CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ज्येष्ठ जटाधारी कावड यात्रेचे अद्भुत आयोजन. बम बम भोलेच्या नावाने दुमदुमली धामणगाव नगरी. कौंडण्यपूरपासून दत्तापूर सराफ पार्क पुरातन शिवमंदिरपर्यंत कावड यात्रेचे उत्कृष्ट असे आयोजन ज्येष्ठ कावड यात्रा समितीने धामणगाव रेल्वेच्या वतीने करण्यात आले होते. कौंडण्यपूरच्या पवित्र वर्धा नदीचे जल घेऊन 51 कलशाच्या जलाने शिवजीचे अभिषेक करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ज्येष्ठ जटाधारी कावड यात्रा समितीकडून भक्तिमय पवित्र श्रावण महिन्याचा सोमवार रोजी कावड यात्रा काढण्यात आली. कौंडण्यपूर ते दत्तापूर असा 18 किलोमीटरचा पायदळ प्रवास या कावडधारी भक्तांनी केला. या कावड यात्रेमध्ये 51 कलशामध्ये जल भरून कौंडण्यपूरपासून धामणगाव रेल्वेपर्यंत कलश घेऊन कावड यात्रा आणण्यात आली. जागोजागी फुलांचा वर्षाव व फटाक्यांच्या आतिषबाजीने या कावड यात्रेचे स्वागत व पूजन करण्यात आले. ज्येष्ठ जटाधारी कावड यात्रेमध्ये भक्तांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वक्रतुंड गणेश मंडळाच्या वतीने चहा फराळ याचे वाटप करण्यात आले. तसेच शहरात व कौंडण्यपूर ते धामणगावच्या मधात अनेक जागी भक्तांसाठी चहा फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. शंकराचे रूप धारण केलेल्या त्या लहान बालकांनी कावड यात्रेमध्ये नागरिकांचे लक्ष वेधले होते. विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे यांनी सुद्धा कावड यात्रेचे पूजन केले व दर्शन घेतले. ढोल ताशे व डीजेच्या तालात थिरकत शेकडो युवक युवती यांनी या कावड यात्रेचा आनंद लुटला. सोबतच महिला भजनी मंडळाने शंकराच्या भजनाने कावड यात्रेची शोभा वाढवली. बम बोलेच्या जयघोषाने ही कावड यात्रा दुमदुमली होती. 51 कलश पवित्र जलाने दत्तापूर येथील सराफ पार्क येथे असलेले प्राचीन शिवमंदिर येथील शिवलिंगचे वैदिक मंत्राने जलाभिषेक करण्यात आला. रविवारच्या रात्रीच मोठ्या संख्येने युवक या कावड यात्रेसाठी कौंडण्यपूरला रवाना झाले होते व सकाळी 5 वाजता कावड यात्रेला कौंडण्यपूर येथून सुरुवात केली होती. कौंडण्यपूर येथील वर्धा नदी पात्रातील 51 कलश पवित्र जल घेऊन धामणगाव दत्तापूर शिवमंदिरसाठी निघाली असून दुपारी 1 वाजता ही कावड यात्रा दत्तापूर सराफ पार्क प्राचीन शिवमंदिर येथे पोहोचली. या ज्येष्ठ जटाधारी कावड यात्रेत शहरातील व ग्रामीण भागातील शेकडो महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कौंडण्यपूरपासून ते तरोडापर्यंत कुर्हा पोलिसांनी बंदोबस्त दिला व तरोडा फाटा ते धामणगावपर्यंत दत्तापूर पोलिसांनी चोख असा बंदोबस्त दिला होता. तसेच या कावड यात्रेच्या सफल आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या शिवभक्तांचे व उपस्थित सर्व नागरिकांचे आभार ज्येष्ठ जटाधारी कावड यात्रा समितीद्वारे करण्यात आले. या कावड यात्रेसाठी अनेक युवकांनी दिवसरात्र परिश्रम घेऊन कावड यात्रेचे सुंदररित्या आयोजन केले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.